केसमधील एखादा साक्षीदार परदेशातून प्रवास करत असेल तर न्यायालय प्रवास खर्च देईल का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. कोणत्याही दखलपात्र गुन्ह्याची फिर्याद पोलीस स्टेशनला दाखल झाल्यानंतर त्या फिर्यादीप्रमाणे पोलीस केसचा तपास करतात व माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवतात. गुन्ह्याच्या तपासामध्ये पोलीस हे वेगवेगळ्या साक्षीदारांचे जबाब नोंदवतात, पंचांचे जबाब नोंदवतात. आपल्या सर्वांना माहीत आहे की एखाद्या आरोपीच्या विरुद्ध गुन्हा दाखल असेल आणि त्या आरोपीला परदेशात जावायचे असेल तर आरोपीला माननीय न्यायालयाची परवानगी लागते. परंतु हाच नियम त्या केसमधील साक्षीदारांनाही लागू आहे का, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. एखाद्या गुन्ह्यातील फिर्यादी किंवा साक्षीदार यांना जर परदेशात जायचे असेल तर त्यासाठी माननीय न्यायालयाची परवानगीची आवश्यकता नाही, कारण त्यांनी कोणताही गुन्हा केलेला नसतो, ते आरोपी नसतात. गुन्ह्याची चौकशी म्हणजेच केसची चौकशी जेव्हा न्यायालयामध्ये सुरू होते त्यावेळी आरोपीला प्रत्येक तारखेस माननीय न्यायालयामध्ये हजर राहणे आवश्यक असते. तसेच गुन्हा आरोपीविरुद्ध सिद्ध झाल्यानंतर आरोपीला शिक्षा होऊ शकते व त्यामुळे आरोपी हा परदेशात पळून जाऊ शकतो. म्हणून आरोपीसाठी परदेशात जाण्यासाठी माननीय न्यायालयाच्या परवानगीची आवश्यकता आहे. परंतु फिर्यादी व साक्षीदार यांना परदेशात जाण्यासाठी माननीय न्यायालयाची परवानगीची आवश्यकता नाही. फिर्यादी व साक्षीदार यांना न्यायालयामध्ये माननीय न्यायालय हे त्यांना साक्षीसाठी नोटीस काढेल व तारीख नेमेल, त्या दिवशी येऊन त्यांचा जबाब देऊन जावे लागते. त्यांना प्रत्येक तारखेला माननीय न्यायालयामध्ये हजर राहण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे फिर्यादी किंवा साक्षीदार यांना परदेशात जाण्यासाठी माननीय न्यायालयाची परवानगीची आवश्यकता नाही. माननीय न्यायालयामध्ये केसच्या चौकशीचे कामकाज सुरू झाले, माननीय न्यायालयाने साक्षीदारांना साक्षीस येण्यासाठी नोटीस काढली किंवा फिर्यादी साक्षीला येण्यासाठी नोटीस काढली, ती नोटीस घेऊन संबंधित पोलीस फिर्यादीच्या किंवा साक्षीदाराच्या राहण्याच्या पत्त्यावर बजावणीसाठी गेले आणि त्यांना फिर्यादी किंवा साक्षीदार हे परदेशामध्ये गेलेले आहेत असे समजले तर पोलीस तसा रिपोर्ट माननीय न्यायालयामध्ये दाखल करतात. त्या नोटीसची बजावणी झाली आहे असे त्याला मानले जात नाही. जेव्हा फिर्यादी किंवा साक्षीदारांना परदेशात जावायचे असेल त्यावेळी आपण ज्या केसमध्ये फिर्यादी आहोत किंवा साक्षीदार आहोत ती फौजदारी केस कोणत्या स्टेजला आहे, त्या केसमध्ये आपल्याला साक्षीसाठी कोणत्या तारखेला किंवा किती महिन्यामध्ये साधारणपणे नोटीस येण्याची शक्यता आहे. जेव्हा याच्या आधी चौकशी करून आपण परदेशला जावे आणि तरीही आपण परदेशला गेल्यानंतर आपल्या घरी साक्ष देण्यासाठी नोटीस आल्यानंतर आपण आपल्या नातेवाईकांमार्फत माननीय कोर्टामध्ये पुढील तारखेस हजर राहण्यास तयार आहोत असे कळवू शकतो. आपल्याला नोटीसची बजावणी झालेली नसल्यामुळे आपल्या विरुद्ध वॉरंट निघू शकत नाही, त्यामुळे त्याबाबत निश्चिंत राहावे.